टर्न हो छान, मस्त अशी गोल चक्कर घे. केस किती सुंदर दिसतात. सो आता तुला पूजा कसं वाटतं आजचा लुक सांग.
खूप छान. अ, माझ्या साखरपुड्याच्या वेळेसपासून कल्याणीताईच माझा मेकअप करते आणि टू थाउजंड से हां eight two thousand eight आणि त्याच्यानंतर आज अ, अशी एक अपॉर्च्युनिटी मिळाली की ताईच्याकडनं परत एकदा एक अ, तो म्हणतो जसा परिस्पर्श तसा करून घ्यावा.
टू थाउजंड सेवन ना? eight.
त्याच्याबद्दल ताईला खूप thank you आणि ताईच्या हातात खरोखरच जादू आहे.
Thank you. आणि मी मला सांगायला आवडेल की पूजा ही अतिशय लहानपणापासून आमची क्लायंट आहे.
हं.
म्हणजे आईने माझ्या जेव्हा सलॉन सुरू केलं तेव्हा पूजा आणि पूजाची आई आमचे क्लायंट होते. आणि मला व्ह्युअर्सना सांगायला आवडेल की she is mother of one daughter. दा फो मम्मा शेजारी जा. आणि एवढी मोठी मुलगी आहे तिला सेवन स्टँडर्डची. आणि फोन खाली घे पिलू. आणि पूजा अजिबात वाटत नाही अशी थोडीशी आत हो, आत ह्या साईडला वा. ओके. आणि मला आज खूप गंमत वाटली, तू अगदी लग्नात मी जसा तुझा मेकअप केला होता ना तशीच तेवढीशीच आहेस तू अजून.
हं. हं.
इकडे येशील. आणि पूजा थोड्या आठवणी काय सांगशील की या तू मेहंदीचा कोर्स केला होता?
आठवणी म्हणजे हां, आठवणी म्हणजे मी जेव्हा अनियापेक्षा लहान होते, म्हणजे पाचवी सहावीत असताना, तेव्हा काकू इतक्या छोट्या मुलींसाठी सुद्धा मेहंदी आणि रांगोळीचे क्लासेस घ्यायच्या. आणि दिवा अ, दिवाळीच्या सुट्टीमध्ये म्हणा किंवा उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये म्हणा की नक्की काय करायचं घरी बसून, तर आई आम्हाला ह्या क्लासला पाठवायची आणि काकूंनी शिकवलेली मेहंदी, रांगोळी अजूनही आम्हाला त्याच सफाईने आणि त्याच पद्धतीने काढता येते. आत्तासुद्धा माझ्या घराच्या वास्तुशांतीसाठी मी स्वतः बाहेर रांगोळी काढली आहे. तर आम्ही काकूंना ते खूप मिस केलं आणि काकू आम्हाला इतकं घरच्यासारखं वागवायच्या आणि आम्ही कधीही क्लासची आणि त्यांनी वेळ नाही बघितली की बाबा एक तास क्लास आहे तर मुलींनी एकच तास थांबायला पाहिजे.
येस
मुली त्यांच्याकडे दिवसभर जरी आपापली प्रॅक्टिस करत राहिल्या तरी त्या त्यांना क्लासमध्ये बसू द्यायच्या.
येस अजूनही मी तुला सांगते, आमच्याकडे डिप्लोमा कोर्सेसलाही असं आहे की या तुम्ही भरपूर प्रॅक्टिस करा आणि तुमच्या सॅटिस्फॅक्शन पर्यंत करा.
त्याच्यामुळे हो, प्रॅक्टिस करा.
सो तू तर खूप छोटा कोर्स केला.
अगदी आणि हो ना, हो ना.
शी is by प्रोफेशन तू काय आहेस सांग.
मी आधी चार्टर्ड अकाउंटंट झाले, त्याच्यानंतर मी एल एल बी केलं आणि आता मी ॲज अ लॉयर म्हणून प्रॅक्टिस करते.
ग्रेट. आणि तू इतकी छान छोटीशी वाटते, मी तुझं नाव संतूर मम्मीच ठेवलं.
हं.
You are a real example of Santoor mummy आणि मस्त दिसतंय.
अरे बापरे! Thank you. नाही, नाही काही. हं.
So congratulations.
Thank you ताई आणि खूप छान साडी ड्रेप केली आहेस आणि खूप सुंदर, म्हणजे एकदम सॅटिस्फॅक्शन आहे या सगळ्या ह्याच्याबद्दल.
येस. आणि तुझ्या नवीन घरासाठी कॉंग्रॅच्युलेशन्स. आम्ही नक्की येऊ एकदा.
Thank you ताई, नक्की या आमच्याकडे.
सो आजची तुझी पार्टी मस्त होऊ देत.
Thank you, thank you so much.
All the best. Bye. Thank you Pooja.
Bye.